हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. माझं नाव आहे Baban Bhau Devane. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे शेतीची कथा. आपण बघत आहे मित्रांनो, आता कुस्ती लागलेली आहे. कुस्तीचा फड आपल्या इथे चालू आहे मित्रांनो. तरी थोडंसं मिसिंग झालेले आहे. पंचांचा निर्णय आखरी निर्णय राहील. आपल्या तालुक्यातील तुगाव येथे कुस्ती चालू आहे मित्रांनो. कासर तुगाव म्हणून ओळखलं जातं. भालकी तालुक्यामध्ये गाव आहे मित्रांनो. हा बघा, कुस्ती लागलेली आहे मित्रांनो. वा वा वा, क्या बात आहे यार. बघून घ्या, आपल्याच गावचे पैलवान, सर्वांचे लाडके तुगावतील पैलवान नामांकन. वाव, क्या बात है यार. चला मित्रांनो, आपण बघायला जरूर विसरू नका. व्हिडिओ शेवट पात्र बघा मित्रांनो. हा बघा, पैलवान वरती बसलेले आहेत, परत खालती आलेले आहेत. आपल्या गावातील तरुण पैलवान आहेत, सर्वांच्या मनावरती राज करणारे पैलवान, आपल्या गावची शान बान मान सर्व काही असलेले पैलवान आहेत मित्रांनो. त्यांनी एक कुस्ती आत्ता पाडलेली आहेत. बाज्या त्यांच्याकडे जात आहे. त्या पैलवानाचा आत्ताच बक्षीस त्यांना देणार आहेत. तरी तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये बक्षीसचा कुणाकुणाचा विजय झाले ते पण सांगणार आहे मित्रांनो. तसेच आपले पोलीस बांधव देखील आपल्यापाशी मजबूतपणे उभा आहेत, आपल्या सेवेमध्ये उपलब्ध आहेत. त्यांचं पण मनापासून धन्यवाद. आपण बघत आहेत वयाच्या 60-65 वर्षाची लोकसंख्या इथे जास्ती आहे मित्रांनो. त्यांना खूप नाद आहे कुस्तीचा. त्यांच्या टायममध्ये पिरियडमध्ये त्यांना आवड हा म्हणजे कुस्तीचा. आपल्या पिरियडमध्ये पबजीचा आवड आहे मित्रांनो. तसं पबजी, व्हॉट्सॲप, फेसबुक इकडं काही लक्ष जास्ती न घालता तसेच आपण खेळावर लक्ष घातलं तर आणखीन जुनी पद्धत परंपरा चालू राहील मित्रांनो. हा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की मित्रांनो, हा व्हिडिओ तो आणि कुस्तीचा फड आपल्या गावातील तुगाव येथून कुस्ती दरवर्षाला चालू असलेला हा खेळ दाखवण्याचा मी प्रयत्न करतो मित्रांनो. तर हे भद्रेश्वर यात्रा निमित्त कुस्ती चालू असते मित्रांनो. तुम्ही म्हणसाल दरबारला मित्र मित्र काय म्हणताय, मग काय म्हणणार तुम्हाला सर्वांना सांगा बरं. मी आपल्या पब्लिकला आपण मित्र बनवू शकणार ना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. सर्वांना माझे मनापासून राम राम, धन्यवाद. मला काही जास्ती बोलता येत नाही, तरीही मी जेवढं काही आले तेवढं मी बोलायचा प्रयत्न केलो मित्रांनो. तरी मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओत. कुस्ती चालू राहील आणि आपला चॅनल पण चालू राहील. धन्यवाद मित्रांनो.